तवंदी घाटात भीषण अपघात, एकाचा मृत्यू, 15 गंभीर जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तवंदी घाटात भरधाव वेगात आलेल्या ट्रकने चार वाहनांना धडक दिली. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून 15 प्रवासी जखमी झाले आहेत. नारायण नागू परवाडकर, वय 65, राहणार जांबोटी असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. गुरुवारी सकाळी हा अपघात झाला. जांबोटी, तालुका खानापूर येथून क्रुझर वाहनातून प्रवाशी कोल्हापूर येथे ज्योतिबा व महालक्ष्मी दर्शनासाठी निघाले असता ट्रकने चार वाहनांना धडक दिली. सर्व वाहनांचे मोठे नुकसान असून अपघातात गंभीर जखमींना बेळगावच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातास कारणीभूत असलेला ट्रक सुमारे 300 फूट घसरून महामार्गाच्या बाजूला असलेल्या शेतात जाऊन कलंडला. शंकर मोहन परवाडकर, वय 28 वर्षे, रेश्मा राजेंद्र कुरतुडकर, वय 45 वर्षे हे गंभीर जखमी झाले. मोहन नागू परवाडकर, वय 57, विद्या मोहन परवाडकर, वय 47, प्रतीक्षा मोहन परवाडकर, वय 22, प्रियांका मोहन परवाडकर, वय 25, पूनम महेश देवळे, वय 26, आयेशा महेश देवळे, वय 5, आयुष महेश दीपावली, वय 3, सुहास बबली परवाडकर, वय 40, स्वाती सुहास परवडकर, वय 12, वैष्णवी मोहन घडे, वय 25, प्रमोद मारुती परवडकर, वय 26 हे किरकोळ जखमी झाले आहेत. सकाळी तामिळनाडूहून कोल्हापूरकडे नारळ घेऊन जाणारा ट्रक तवंदी घाटातील तिसऱ्या धोकादायक वळणावर येताच चालकाचे नियंत्रण सुटले आणि कोल्हापूरच्या दिशेने जाणाऱ्या प्रवासी वाहनावर पलटी झाला. कार महामार्गाच्या पलीकडे गेली आणि मागून ट्रकला जोरदार धडक दिल्याने पलटी झाली. यावेळी या कारची कोल्हापूर बाजूकडून बेळगावकडे जाणाऱ्या दोन कार आणि एका दुचाकीला धडक बसली. महामार्गावर वाहने आडवी झाल्याने महामार्गावरील वाहतूक 2 तास ठप्प झाली होती आणि महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या. अपघातास कारणीभूत असलेला ट्रक चालक, क्लीनर फरार झाला आहे. मात्र काही वेळाने पोलिसांनी चालक आणि क्लीनरला अटक केली.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.